आपल्यासोबत आहे विनोद अहीरकर. आपण कॉंग्रेस ओबीसी सेल प्रदेश उपाध्यक्ष पदावर आहात. आमच्या चॅनलमध्ये सर आपलं स्वागत आहे.
धन्यवाद.
सर, आम्ही तुमच्याकडे जाणून घेऊ की जसं 72 बल्लारपूर मतदारसंघातून आपण संभावित उमेदवार आहात, कशा प्रकारचे आपले मोर्चे बांधणी राहणार, काय मुद्दे राहणार, काय रणनीती राहणार, त्याबद्दल सांगा.
72 बल्लारपूर विधानसभा मतदारसंघामध्ये काँग्रेस पार्टीचा उमेदवार आतापर्यंत या ठिकाणी निवडून आले न येता बीजेपीचाच उमेदवार निवडून आलेला आहे. कारण काँग्रेस पार्टीने आतापर्यंत या ठिकाणी उमेदवार देताना अल्पसंख्याक उमेदवार दिला गेलेला होता आणि अल्पसंख्याक उमेदवार या ठिकाणी चालत नाही. यापूर्वी देवराव भांडेकर होते, ते काँग्रेसचे उमेदवार होते, निवडून आले. त्यानंतर आत्ताही मागच्या निवडणुकीमध्ये जे डॉक्टर झाडे, विश्वास झाडे म्हणून उमेदवार दिले गेले, त्यांनाही चांगल्या प्रकारे जवळपास 60,000 मतदान मिळालं. परंतु ते ओबीसी कॅन्डिडेट जरी असले तर ते बाहेरचे उमेदवार होते, त्या मतदारसंघातले नव्हते. आणि म्हणून या मतदारसंघामध्ये ओबीसीचा उमेदवार हा एकमेव उमेदवार त्या ठिकाणी निवडून येऊ शकतो. मी या ठिकाणी गेली 20 वर्षापासून जिल्हा परिषदमध्ये स्थानिक पातळीवर लोकांचे कामं करण्यामध्ये नेहमी उत्सुक असतो आणि लोकांच्या संपर्कात असतो, ज्यामध्ये शेतकऱ्याशी माझा संवाद असते, युवकांशी माझा संवाद असते, अनेक सार्वजनिक हिताचे कामं मी त्या ठिकाणी लोकांचे करत असतो. मी जिल्हा परिषदमध्ये 20 वर्ष काम करताना जिल्हा परिषद उपाध्यक्ष म्हणून काम केलं आहे, शिक्षण आरोग्य म्हणून सभापती म्हणून काम केलं आहे. लोकांच्या जनतेशी माझी नाळ त्या ठिकाणी जोडल्या गेलेली आहे. प्रत्येक गावातला कार्यकर्ता आणि छोट्यातला छोटा मुलगा सुद्धा मला त्या ठिकाणी जवळून नावाने ओळखतात. काम करणारा हिरीचा माणूस म्हणून त्या ठिकाणी माझी ओळख आहे. आणि या ठिकाणी एक विशेष महत्त्वाचं म्हणजे की मी जेव्हापासून मला या मतदारसंघामध्ये ओबीसीचा उपाध्यक्ष पद मला दिला गेला, महाराष्ट्र उपाध्यक्ष पद, मी गावानं गाव पिंजून काढतो आहे, ओबीसीचा लढा देतो आहे आणि प्रत्येक गावामध्ये ओबीसींचा विचार, ओबीसींच्या न्यायासाठी लढतो आहे. आणि यामुळे या भागामध्ये ओबीसीचा उमेदवार एकमेवच उमेदवार निवडू शकतो. आणि मला खात्री आहे, ही जर उमेदवारी मला काँग्रेस पक्षाने जर मला दिली तर निश्चित मी भरपूर फरकाने या निवडणुकीमध्ये सुधीर मुनगंटीवार असो किंवा भारतीय जनता आणखी कोणताही उमेदवार असो त्याला पण मी विजय होऊ शकतो.
बल्लारपूर मतदारसंघाच्या एकंदर चित्र बघता इथे चुरशीची लढत आहे, अशात आपण दावेदारी केलेली आहे. मला सांगा, आता नुकताच जे लोकसभा निवडणुका झाले त्यात काँग्रेस पक्षाला चांगला प्रतिसाद मिळालेला आहे, चांगली लीड मिळाली बल्लारपूरमधून, चंद्रपूरमधून. तर मला हे सांगा की म्हणजे कशा प्रकारचे परिवर्तन घडू शकते त्याबद्दल सांगा.
बघा, सर्वात महत्वाचं त्या ठिकाणी आजच्या डेटला ज्या मोदी सरकारने लोकांवर जे अन्याय केलेला आहे 2014 पासून, महागाईचा कणा त्यांनी याच्यापर्यंत लोकांचे कणा मोडलेला आहे, लोकांना त्रास दिलेला आहे, महिलांना त्रास दिलेला आहे, लोक विसरले नाही. शेतकऱ्यांचे सुद्धा 1.5 टक्के आम्ही लोकांना आम्ही जे काही हमीभाव देतो म्हणल्या 1.5 पटीनं ते दिल्या गेलं नाही. आणि अशा तऱ्हेनं लोकांना फसवणूक करायचं, कुठल्या विम्याचे पैसे द्यायचे नाही, शेतकऱ्यांचा कर्जाचा बोजा हलका करायचं नाही, या साऱ्या कारणामुळे भारतीय जनता पार्टीला लोक त्रस्त झालेले आहे. आणि एकंदरीत या निवडणुकीमध्ये सर्व लोकांनी ठरवून टाकलं आहे की काँग्रेसच्या उमेदवाराच्या पाठीशी राहायचं आणि काँग्रेसचा काम करणारा माणूस म्हणून त्या ठिकाणी मूल पोंभुर्ण्यामध्ये आमची जोरदार पकड आहे. आम्ही काम लोकांचे करण्यासाठी तहसील कचेरीचे काम असो, दवाखान्याचे काम असो, पोलीस स्टेशनचे काम असो, आम्ही सतत लोकांच्या संपर्कात 24 तास राहतो. आणि मला निश्चित खात्री आहे यामुळे या वेळेस माझ्या उमेदवारी दावेदारीला चांगलं मजबूत ताकद लोक मला देणार आहेत, मतदार माझ्या पाठीशी राहणार आहेत आणि त्यामुळे मी या ठिकाणी विजय संपादन करू शकतो मला खात्री आहे. आमच्याकडे 30 वर्षापासून भारतीय जनता पार्टीचा आमदार त्या ठिकाणी काम करतो. त्यामधले 10 वर्ष त्यांचं स्वतःचं सरकार त्यांचं त्या ठिकाणी महायुतीचं होतं, पण त्यांनी कधीही कोणत्या उद्योग आणण्याकरता कधी तीळ मात्र मदतीचा हात दिलेला नाही. मूलमध्ये एवढी मोठी MIDC आहे, पोंभुर्णा MIDC आहे, कोणताही एखादा प्रकल्प आणून लोकांना रोजगार उपलब्ध करून द्यावा याविषयी त्यांनी कधी निर्णय घेतलेला नाही. आणि त्यामुळे आम्ही जर या ठिकाणी विजय संपादन केलं तर निश्चितच पहिल्यांदा या दोन्ही MIDC मध्ये जेवढे रोजगार आणतात तेवढे आणून लोकांना रोजगार द्यायचं, युवकांना संधी द्यायची आणि परत युवकांना या पद्धतीने आणखी काय पुन्हा नवीन काही योजना, नाविन्यपूर्ण योजना आणता येते का त्याचे सुद्धा आम्ही प्रयत्न त्या ठिकाणी करणार आहोत.
ऐन निवडणुकाच्या तोंडावर महायुती सरकारतर्फे जी विविध प्रकारची जी योजना आहे, लाडकी बहीण योजना, लाडका भाऊ योजना, विविध योजना जनसामान्यांना लुभवण्यासाठी त्यांनी सुरू केलेली आहे, जाहीर केलेली आहे, त्याचा इम्पॅक्ट कसा पडू शकतो त्याबद्दल सांगा.
बघा, सर्वात महत्वाचं हा फुकणाऱ्या सरकार आहे हे सगळ्यांना माहित आहे. त्याच्यामुळे या महायुतीच्या फुकणाऱ्या सरकारवर कोणीच विश्वास ठेवत नाही. सर्वात महत्वाचं, यांनी या लोकसभेमध्ये अनेक भूलथापा द्यायचा प्रयत्न केला, रामाच्या नावाने, अयोध्येच्या नावाने लोकांना मत मागून बघितले, त्यांना परिसर मिळाले नाही. आणि यामुळे याही निवडणुकीत आता त्यांना पराभव डोळ्यासमोर दिसत आहे. म्हणून नाविन्यपूर्ण ज्या काही योजना लोकांसमोर सांगून लोकांना चुत्या बनवायचं किंवा खोटं बनवायचं प्रयत्न, फसवण्याचा प्रयत्न या ठिकाणी होणार आहे हे दिसत आहे. परंतु लोक मात्र त्या योजनांना माहीत आहे की योजना शासन आणताय, पण शासनावर निधी आहे का, पैसे आहे का, शासन तेवढे अलॉटमेंट तयार केलं आहे का, हे लोकांना माहित आहे. पैसेच नाही, कर्जबाजारी सरकार आहे. तर हे आम्हाला केवळ 2-4 महिने निवडणुकीपुरतं आम्हाला मदत करण्यासाठी सोंगाडे म्हणून आलेले आहेत. त्यामुळे लोकांचा विश्वास नाही. पण लोक आता योजना आहे म्हणून फॉर्म भरतायत, पण मला लोकांना परत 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 पूर्ण खात्री आहे की या सरकारवर विश्वास नाही, केवळ आणि केवळ सरकारचा विश्वास काँग्रेसवरच आहे आणि त्यामुळे यांना कुठलाही स्थारा या निवडणुकीत मिळणार नाही.
मला सांगा, मतदार शिबिरच्या मार्फत आपले कशा प्रकारचे कार्य सुरू आहे आणि पक्ष बांधणी आणि संघटनाला मजबूत करण्यासाठी काय धोरणे आहे त्याबद्दल सांगा.
आम्ही आमचे गावागावात बूथनिहाय आमचे आम्ही एजंट तयार केलेले आहेत, बूथनिहाय आमचे संपूर्ण कार्यकर्ते तयार केलेले आहेत, आम्ही अर्धा गावचे मिळून झोन प्रमुख तयार केलेले आहेत आणि त्यांच्या मार्फतीने आम्ही सगळं लोकांपर्यंत आम्ही पोहोचण्याचं काम करतोय आणि सांगतोय की ज्यांना ज्यांना आपल्या नावात बदल आहे, नाव चेंज करायचे, आपण कार्यकर्त्यांनी पुढाकार घेऊन त्यांना आपण ते फॉर्म भरून द्यायचं, बीओलेकडे आपण जायचं, बीओलेपर्यंत पोहोचवायचं आणि जेवढे नवीन मतदार आहेत त्यांना सुद्धा आपण जे काही मदत करते करायचं. अशा पद्धतीने काँग्रेस कार्यकर्त्यांचं काम आम्ही प्रत्येक गावागावात सुरू केलेलं आहोत आणि आम्हाला खात्री आहे 357 बूथमध्ये सुद्धा चांगलं काम आमचं यामध्ये सुरू आहे आणि याचा इम्पॅक्ट आम्हाला येणाऱ्या निवडणुकीमध्ये काँग्रेस पक्षाच्या बाजूने पाहायला मिळेल.
किती गावात आपला जनसंपर्क झालेला आहे, काय मोड बांधणी आहे त्या भागात, त्याबद्दल सांगा.
मी 102 बूथ जवळपास आमच्या मूलमध्ये आहेत, त्या संपूर्ण गावाला मी फिरलो आहे, गावातल्या प्रत्येक कार्यकर्त्यांना ओळखतोय, कार्यकर्ता मला ओळखतायत आणि जनतेचे काम करून देणारा माणूस म्हणून मला चांगल्या तऱ्हेने लोकांना माहीत आहे. आम्ही कुठले नेता म्हणून वावरत नाही, कार्यकर्ता म्हणून आहोत आणि कार्यकर्ता म्हणून लोकांपर्यंत वावरतो. जनसामान्याचा कार्यकर्ता म्हणून लोकांना माहीत आहे. पोंभुर्णा तालुक्यामध्ये आम्ही जवळपास 57 बूथ आहेत, त्या प्रत्येक बूथवर आम्ही फिरतो आहे आणि त्या ठिकाणी लोकांशी आमची नाळ जुडल्या गेलेली आहे. प्रत्येक लोक प्रत्येक कामासाठी आमच्यापर्यंत येतात, तसे कसे आमच्या कामापर्यंत पोहोचतो. आणि ग्रामीण भागात चिचपल्ली, ऊर्जानगर, दुर्गापूर या भागात लोकांशी आमचा जनसंपर्क चालू आहे. नुकताच बल्लारशामधल्या ग्रामीण भागातल्या गावांना भेटी दिल्या आहेत आणि प्रत्येक ठिकाणी भेटी देऊन बैठका घेऊन कार्यकर्त्यांना मार्गदर्शन करणे, कार्यकर्त्यांचे प्रश्न सोडवणे आणि त्यांच्या मार्फतीने जनतेचे प्रश्न सोडवण्याचं काम आमचं सुरू आहे. मराठ्यांचं हक्क मराठ्यांना दिलं पाहिजे, त्यामध्ये आमचं काही दुमत नाही. परंतु ज्या ठिकाणी आतापर्यंत जे ओबीसी वर्ग ओबीसी मधून न्याय घेत आले, ओबीसीचा मंडळ आयोगापासून लोकांना न्याय मिळतो ओबीसीमध्ये, मग अशा परिस्थितीमध्ये जर समजा तुम्ही ओबीसीच्या ठिकाणी ओबीसीच्या हक्कामध्ये तुम्ही जर मराठ्यांना घालून त्याच्यामध्ये वाद निर्माण करसाल तर या महायुतीचं सरकारचं चुकीचं धोरण होणार आहे. आणि त्यामुळे केवळ आणि केवळ भांडणं दोन गट, दोन जातीमध्ये, दोन धर्मामध्ये ते निर्माण करून समाजामध्ये भांडणं निर्माण करायचं काम हा सरकार करतोय. सामंजस्याने हा निर्णय निघाला पाहिजे, त्या मताशी मी आहे. या ठिकाणचा भरकटलेला बेरोजगार या ठिकाणी लोकांना सरकार या महायुतीपासून काही मिळत नाही हे कळलं आहे. त्यामुळे या ठिकाणी महाविकास आघाडीच्या माध्यमातून, आमच्या सरकारच्या माध्यमातून गरिबांच्या युवकांना न्याय देण्याकरता युवा संमेलन घेऊन, अनेक प्रशिक्षण घेऊन काय काय त्याच्यामध्ये लोकांना बाहेर ठिकाणी त्यांना रोजगार मिळेल आणि त्यांना काम करायला धंदा मिळून त्यांच्या कुटुंबाला उदरनिर्वाहाला ते साथ देतील, अशा पद्धतीचं काम आम्ही आमच्या पक्षाच्या मधून नियोजन प्लॅन तयार करू. आम्ही त्यांना मदत करायचं काम पुरेपूर करू.